नमस्कार, आपलं नाव काय?
दुर्गादास ठाकूर.
आता तुमच्या डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं गुडघ्याचं.
हो, गुडघ्यांचं ऑपरेशन सांगितलं होतं.
किती डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं?
दोन डॉक्टरांनी, सह्याद्रीला पण आणि अशोकाला पण.
इकडे आल्यानंतर काय कंडिशन?
इथं आल्यानंतर मला एक दोन दिवस त्रास झाला सुरुवातीला, नंतर खूप बरं वाटलं. आणि नंतर आता 10 दिवसानंतर, मी 5 दिवसानंतर पुन्हा आलो. आता बरंचसं म्हणजे 90% मला बरं वाटलं.
ऑपरेशनची गरज वाटते का गुडघ्याची?
ऑपरेशनची सध्या तरी मला वाटत नाही.
ओके.
तसं पण मी ऑपरेशन करणारच नाही आहे, किती त्रास झाला तरी. पण इथं आल्यावर मला खूप बरं वाटलं.
तुम्हाला बाकीच्या पेशंटला काय सांगू वाटतं की ऑपरेशन करायला पाहिजे का आमच्याकडे
त्यांनी ऑपरेशन करण्यापेक्षा इथं यावं आणि योग्य ती ट्रीटमेंट घ्यावी. नॅचरोपॅथीने खूप फरक पडतो.
आता झालं काय होतं, तुम्हाला रक्तपुरवठा करणं ज्या नसा आहे त्या कमरापासून बंद झाल्या. म्हणजे सायटिका नसा बंद झाल्यामुळे तुम्ही रक्ताला गुडघ्यांना रक्तपुरवठा न झाल्यामुळे गुडघे डॅमेज झाले. आपण काय केलं, त्या नसा ॲक्टिव्ह केल्यानंतर सर्क्युलेशन झाल्यामुळे तुमचे गुडघे बरे झाले. हेच बाहेरच्या डॉक्टरांना समजत नाही, म्हणून तुमचे गुडघे डॅमेज जास्त होत चालले, प्रॉब्लेम वाढला, म्हणून तुमचं ऑपरेशन कॅन्सल झालं. ठीक आहे.
Thank you sir, thank you.